जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. माणुसकीला काळीमा फासणारी घटना, अंतःकरणाला हादरवून टाकणारी खळबळजनक घटना Chandrapur जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात समोर आली आहे. कर्जाच्या विळख्यात अडकलेल्या एका शेतकऱ्याला सावकारांनी स्वतःची किडनी विकण्यास भाग पाडल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. रोशन सदाशिव कुडे असे या शेतकऱ्याचे नाव असून नागभीड तालुक्यातील मिंथूर नवेगाव येथील रहिवासी. नागभीड तालुक्यातील मिंथूर येथील रोशन कुडे या शेतकऱ्याकडे 4 एकर शेतीवर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू होता. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतातून मिळकत न आल्याने शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करण्याच्या आशेने 12 दुधाळू गायी खरेदी केल्या. त्यासाठी सावकाराकडून प्रत्येकी 50,000 रुपयांचं कर्ज घेतले. मात्र खरेदी केलेल्या गायी आजाराने मृत्यू झाल्या. परिणामी सावकाराचे कर्जाचे डोंगर वाळत गेले. सावकाराचे अपमानास्पद बोलणे, रोजचे तगादा लावणे, पैशाची मागणी यातून सुटका होण्यासाठी 2 एकर जमीन, ट्रॅक्टर व घरातील इतर सामान विकून काहीसे कर्ज कमी केले. मात्र अवघ्या एक वर्षात 1 लाखाच्या कर्ज वाढत जाऊन 74 लाखावर गेले. सावकारी कर्जाचा वाढता डोंगर पाहता कर्ज दिलेल्या एका सावकाराने रोशन कुडे याला किडनी विकण्याचा सल्ला दिला. एका एजंटामार्फत त्याला कोलकाता येथे देण्यात आले. वैद्यकीय तपासणी करून कंबोडिया देशात नेऊन त्याच्यावर शस्त्रक्रिया करून 8 लाख रुपयाला किडनी विकण्यात आली. अन्याय झाला की माणूस पोलिसांकडे दाद मागतो की मला न्याय मिळेल या आशेने. मात्र पोलीस स्टेशन, पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दिली, मात्र कोणतीही कारवाई झाली नाही, असेही रोशन कुडे यांनी सांगितले. आज प्रसारमाध्यमांनी प्रकरणाला वाचा फोडल्यानंतर पोलिसांनी चौकशीचे चक्र गतीने फिरवून आज दिवसभर या प्रकरणाची चौकशी करून या प्रकरणातील अवैध सावकारी करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेत गुन्हा दाखल केला. सदर प्रकरण मानवी अवयवाच्या तस्करीशी संबंधित असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असून पोलीस याही दिशेने तपास करीत असून मिंथूर ते कंबोडिया इथपर्यंत रोशन कुडे यांच्या प्रवासातील अनेक प्रश्न आजही अनुत्तीर्ण असून मला न्याय देण्यात यावा अशी मागणी रोशन कुडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
माझं नाव रोशन शिवदास कुडे, मुक्काम मिंथूर, तालुका नागभीड, जिल्हा Chandrapur. माझं दुधाचा व्यवसाय होता. 2017पासून मी दुधाचा व्यवसाय करत होतो. त्याच्यानंतर कोरोना लागला. कोरोना लागल्यानंतर गायींना लंपी बिमारी आली. माझ्याकडे जे पैसे होते मी ते उपचारासाठी वापरले. त्याच्यानंतर पैशाच्या अडचणीमुळे मी ब्रह्मपुरीला व्याजाने पैसे देते असं माहीत पडलं. मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांच्याकडून मी 1 लाख रुपये मागितले, किशोर बावनकुळे, मनीष गाडबांधे. त्याच्यानंतर यांनी मला आपले पैसे परत करण्यासाठी 15 दिवसांनी व्याज आकारत होते. 15 दिवसात व्याज नाही दिलं तर 5,000, 10,000 रुपये पेनल्टी लावत होते पर दिवसाची. त्याच्यानंतर आपले पैसे काढण्यासाठी लक्ष्मण पुंडलिक उरकुडे यांच्याकडे पाठवले. लक्ष्मणने माझ्या मजबुरीचा फायदा घेऊन 40% व्याज आकारला 20 दिवसाचा. त्याच्यानंतर त्याचे पैसे परत करण्याची यांची टोळी आहे. आपापले पैसे काढण्यासाठी बरोबर ते ते घुसून एका टीममध्ये बसल्यानंतर ते एकमेकाकडे पाठवले जाते आणि माझ्या नावाने ते पैसे घेतले जाते. यांच्याकडे कोरे स्टॅम्प, चेक आणि काही मी चौकशीनंतर ते स्पष्ट करणार आहे सर्व गोष्टी. त्याच्यानंतर मी शेती विकली, ट्रॅक्टर विकली, दोन टू व्हीलर विकले, रिश्तेदाराकडले पैसे पण मागितले आहेत, सोना पण विकला आहे. सोना रिश्तेदाराकडून मस्कू ज्वेलरमध्ये सोना पण विकलाय, गहाण पण आहे, पुण्याला गहाण आहे. तेवढ्यावर न भागता किशोर म्हणे, आता तुझ्याकडे कार आहे का पैसे देण्यासाठी? तुझी किडनी आहे, तू विकू शकतेस किडनी. लक्ष्मण माझ्या मागून तगादा लावला, किडनी विक साल्या, पैसे दे मला. त्याच्यानंतर लक्ष्मणने आम्हाला अलोने वेल्ड वर्कशॉपमध्ये बेडून ठेवलं. त्याच्यानंतर माझा भाऊ रात्री 12:30 वाजता समथिंग वरून पळून गेला, गेटवरून लावून. त्याच्यानंतर त्यांनी मला पण सोडलं, ते काही बरं वाईट करतील जीवाचं म्हणून. त्याच्यानंतर यांचे एवढं दहशत आहे ना ब्रह्मपुरीत की हे यांची तक्रार पण कोणी घेत नाही. तक्रार पण यांची कोणी घेत, म्हणजे यांच्या विरुद्ध तक्रार करायला गेला ना, कोणी तक्रार पण घेत नाही. त्याच्यानंतर मी किडनी विकून आलो, 8 लाख रुपयाला किडनी विकली. त्याच्यानंतर याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटिने या देशात गेलो, किडनी विकली मी, 8 लाख रुपयाला किडनी विकली. किडनी विकल्यानंतर मी याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटेन्याला गेलो जॉबसाठी, का मी याच्यातून थोडे थोडे माझ्या परिवार उभा राहावा याच्यासाठी. यांनी केलेली अशी पिळवणूक बहुत भरपूर गंभीर प्रकारची आहे. आज 4 महिने झाला मी न्यायासाठी हिंडतो, पण न्याय मिळत नाही. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की मला न्याय मिळवून द्यावा, माझी गेलेली प्रॉपर्टी मला मिळण्यात यावी.
Bureau report, जनसेवा न्यूज, नागभीड, Chandrapur.